राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. आज आपण बसलेलो एका गार्डनमध्ये आणि खास व्यक्तीसोबत बसलेले आहेत. खरं तर यांची ओळख करून देण्याची गरज नाही, सगळ्यांना माहिती आहेत. ते महाराष्ट्र सैनिक आहेत आणि माजिवडा या विधानसभेचे ते मनसेकडून उमेदवार आहेत. आपल्यासोबत आहेत मनसेचे नेते sandip pachange दादा. दादा, खूप खूप स्वागत आपल्या चॅनलवरती. काय सांगाल, कशा प्रकारचा सध्या प्रचाराला प्रतिसाद वगैरे भेटतोय आपल्याला?
प्रतिसाद खूप चांगला आहे यावेळेस. आम्ही गेली 18 वर्ष मी या पक्षात काम करतो आहे, पण निवडणुकीला जो प्रतिसाद लोकांचा असतो तो यावेळेस खूप वेगळाच आहे. आणि अशा प्रतिसादामुळे असं वाटतं की खरंच आपण आणखीन काम केलं पाहिजे. निवडणुका येत जात असतात, पण आपण लोकांसाठी आणखी काम केलं पाहिजे, त्यासाठी हुरूप येतो आणखी.
आपण राजकारणावरती आणि प्रचाराचं वगैरे पुढे बोलूयाच, पण मला ना खरं तर ही गोष्ट जाणून घ्यायला आवडेल की तुमची सुरुवात कशी झाली, म्हणजे लहानपण, बालपण आणि शाळा. तुम्ही आता स्वतः BSc science, computer सायन्समध्ये पदवी घेतलेली, तर हेच प्रवास सगळा सांगा ना थोडक्यामध्ये.
मी कॉलेजला असताना सेकंड इयरला असेल त्यावेळेलाच मला असं कुठेतरी म्हणजे माझं ठरलं होतं की मला राजकारणात जायचं आहे. हा म्हणजे मला एक प्रसंग आठवतो. मी 13वीला असताना, FYला असताना फाउंडेशन कोर्स म्हणून एक आपल्याला सब्जेक्ट असतो FC, तर त्यामध्ये त्या मॅडमनी सगळ्यांना विचारलं होतं, म्हणजे जस्ट ॲडमिशन घेतलं होतं सोमय्या कॉलेजला, की बाबा तुम्ही पुढे काय करणार करिअरमध्ये, म्हणजे तुम्ही किती सिरियस आहात. तर प्रत्येकजण सांगायचा मी 15वी झाली माझी की मी हा कोर्स करणार आहे, मी MBA करणार आहे, मी MCA करणार आहे, किंवा मी BTech MTech सगळं असं सगळं सांगत होते. मला प्रश्न विचारला, माझा नंबर आला की तुम्ही काय करणार आहात, तू काय करणार आहेस. मी म्हटलं मी माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं की मी पॉलिटिक्समध्ये जाणार आहे. सगळा वर्ग माझ्याकडे एकदम असा आश्चर्याने बघायला लागला, अरे सगळेजण हे सांगतात ह्याचं काय उत्तर वेगळंच आहे. पण तेव्हापासून मला वर्गामध्ये सगळेजण नेताजी नेताजी बोलायला लागले. आणि जसं SY माझं कंप्लीट होत होतं आणि 2006 साल उजाडलं होतं आणि राजसाहेबांनी नवीन पक्ष सुरू करणार राजसाहेब असं सगळं वातावरण निर्माण झालं होतं. आणि ते सगळं बघून मला असं वाटलं की नाही, आपण ह्या पक्षात गेलं पाहिजे, काम केलं पाहिजे, हा नेता चांगला आहे. आणि त्यावेळेला मग मी त्यावेळेस राजकारणात सुरुवात केली. आणि नेमका त्यावेळेला मला आठवते नायक पिक्चर मला खूप आवडायचा, अनिल कपूरचा.
अनिल कपूर.
आणि त्याच वेळेला रंग दे बसंती देखील पिक्चर आला होता.
हो,
आम्ही जवळजवळ 25-30 मित्रांनी सगळ्यांनी बघूया ना, मला आठवतं आहे कांजूर मार्गला बहुतेक एका थिएटरमध्ये आम्ही गेलो होतो. तर मी तो असा असा पिक्चर बघितला होता, हाऊसफुल पिक्चर होता, पण जागा नव्हती.
हां, बसायला जागा नाही भेटली.
तर पुढच्या रांगेत बघून मी असा तो पिक्चर बघितला होता. पण त्या चित्रपट बघितल्यानंतर माझं कन्फर्म झालं की नाही, आपण राजकारणात जाऊन देशाची सेवा करायची.
मग ठाकरे कुटुंबाची आणि तुमची पहिली भेट कशी झाली किंवा कसं अट्रॅक्शन झालं?
म्हणजे मनसेच का आणि राज ठाकरेच का?
नाही, 100% राजसाहेबांमुळेच आम्ही राजकारणात आहोत, नाहीतर मला बाकीच्या पक्षांचं राजकारण कधी पटलंच नाही. आणि मुळात त्यावेळेला मी जेव्हा राजकारणात आलो त्यावेळेला फक्त एवढंच डोक्यामध्ये होतं की आपल्याला राजकारणात जाऊन काही ना काहीतरी समाजासाठी करायचं आहे. त्यामुळे मी तेव्हा तो प्रवेश घेतला. त्यानंतर
मग ह्यांची तुमची भेट कशी झाली, साहेबांची आणि तुमची भेट, पहिली भेट?
पहिली भेट मला जी आठवते ती त्यांना मी वाढदिवसानिमित्त गेलो होतो भेटायला. आणि तेव्हाचे आमचे ठाण्यातले जे तेव्हाचे जे मनसेत काम करायचे त्यांच्याबरोबर गेलो खरा, पण तिथे जी गर्दी होती त्या गर्दीमध्ये ते काय सगळी ढकलाढकली चालू होती.
हां
पण अचानक साहेबांनी आहे ना मला त्या बॉडीगार्डने थोडंसं हटकलं. मला काय आलं, मी साहेबांना बघितलं, थोडा बघतच बसलो. म्हणजे पहिले काय करावं सुचत नव्हतं. तर ते तिकडे कसं असतं, ए झालं ना तुझं, ए झालं ना तुझं, असं असतं थोडंसं.
हां, पटकन काय करतात,
तर ते मला त्याने हटकलं. तर साहेबांनी त्या बॉडीगार्डला सुनावलं, ए थांब रे, त्याला भेटू दे. आणि तिथे जे मला असं वाटलं की अरे आपण ज्या माणसाकडे बघून एवढे प्रभावित आहोत तो माणूस आपला एवढा छान रिप्लाय देतोय, आपल्यासाठी दुसऱ्याला ओरडतोय.
बरोबर.
ते आणखी कनेक्शन असं हळूहळू हळू वाढत गेलं. पण खरं सांगायचं तुम्हाला तर मी त्यांच्याकडे आम्ही एकलव्याप्रमाणेच प्रेम करत होतो. म्हणजे फक्त राजसाहेब आहेत, दिसत आहेत बस, बाकी असा संपर्क त्यांच्याशी कधी नव्हताच. हल्ली 2015-17 ह्या काळामध्ये अमित साहेबांशी माझा संबंध जास्त चांगला आला आणि मग अमित साहेबांमुळे थोडंसं हळूहळू माझं राजसाहेबांशी इंटरॅक्शन वाढायला लागलं.
मग आता हे सुरुवातीला तुम्ही एक सामान्य कार्यकर्ता म्हणून सुरुवात केली होती, परंतु आज तुम्ही विद्यार्थी सेनेचे सरचिटणीस आहात आणि विभागाध्यक्ष देखील आहात नॉर्मल पक्षाच्या संघटनेचे. तर ही सुरुवात फक्त म्हणजे कार्यकर्ता ते एवढे मोठी पदं देणं हे फक्त मनसेमध्ये शक्य आहे की इतर कुठल्याही पक्षामध्ये होतात?
पदं मिळतात लोकांना, असं नाही, पण मी माझं वैयक्तिक सांगेन की मी 2007ला 6ला पक्ष आल्यानंतर 7ला महानगरपालिका निवडणूक लागली आणि त्या निवडणुकीत मी पोलिंग एजंटचं काम केलं होतं, मतदान प्रतिनिधी. सकाळी 6 वाजता उठून मी मतदान केंद्रावर जाऊन ते सगळं कोणी कोणी मतदान केलं आहे काय नाही सगळा रिपोर्ट द्यायचा, हे काम मी केलं होतं. आणि पुढे 2 वर्ष माझ्याकडे कुठलंही पद नव्हतं. हां, पण त्यानंतर मग विद्यार्थ्यांत आलो, विद्यार्थ्यांचं काम करायला लागलो. मग मला एक एक पदं मिळत गेली. साहेबांनी 34व्या वर्षी मला पहिल्यांदा 2019ला विधानसभेची उमेदवारी दिली. ह्यावेळी देखील माझ्यावरती पुन्हा विश्वास दाखवला आहे. त्यामुळे 100% ही एक गोष्ट खरी आहे की तरुणांना संधी ह्याच पक्षामध्ये.
मनसेमध्ये भेटते.
हां, बाकी तुम्ही बाकी पक्षातली आपण उदाहरणं बघतो, पण ती खूप तुरळक असतात. एखाद दुसरा उदाहरण असतं की ज्याला खालपासून माणूस वरपर्यंत आला आहे, नाहीतर सगळे त्यांचे घरातले लोक हे सगळेच मोठी झालेली असतात. पण ह्या पक्षात तसं नाही आहे. साहेबांनी एक वेगळीच फळी निर्माण केलेली आहे. इतर पक्षात सगळे प्रस्थापित आहेत आणि आमच्याकडे सगळे विस्थापित आहेत असं सगळे म्हटलं जातं. पण हे जी तरुणांची फळी निर्माण झाली आहे ना, हे फक्त राजसाहेबच करू शकतात.
आता ठाणे हा परिसर जर आपण बघितला तर ठाण्यामध्ये असेल किंवा आजूबाजूच्या परिसरातले असतील, सगळे तरुण चेहरे दिलेले आहेत ह्या निवडणुकींच्या ह्याच्यामध्ये. तर सगळे तरुण चेहरे बघून तुम्हाला ऊर्जा भेटते एक नवीन काम म्हणजे काम करण्यासाठी?
100%. कसं आहे, माणसाला एक प्रत्येकाचं एक वयामध्ये त्याला जर संधी मिळाली तर तो जास्त काम करू शकतो. आज जी आमच्या पोटामध्ये आग आहे, समाजासाठी काहीतरी करायची इच्छा आहे, ही 50-55 झाल्यावरती असेलच याची शक्यता नाही, म्हणजे सांगू शकत नाही आपण, कारण का त्या वयामध्ये गेल्यावरती चॅलेंजेस वेगळे असतात. आत्ता आम्ही आमचा भरपूर वेळ समाजाला देऊ शकतो, त्यामुळे ह्या वयातच ही संधी मिळायला हवी. आणि माझं तुमच्यामार्फत देखील लोकांना आव्हान राहील की जास्तीत जास्त तरुणांना संधी द्या. हा देश तरुणांचा आहे.
तुम्ही एक उच्च शिक्षित तरुण आहात, विप्रो कंपनीमध्ये तुम्ही जॉब केला होता. सगळं आत्ताचं जे काय राजकारणाची खिचडी झालेली बघायला तुम्हाला मिळते, एक तरुण म्हणून किंवा उच्च शिक्षित तरुण म्हणून तुम्ही ह्या राजकारणाकडे कसं बघता? तुमचं बघण्याचा कल काय आहे?
राजकारण पहिल्यापासून गलिच्छच असं आपल्याकडे समजलं जातं. आता जरा जास्तच झालं आहे, कारण का सोशल मीडिया ह्याच्यामुळे ते सगळ्यांना दिसतंय. आता ह्या अगोदरसुद्धा ही लोकं असेच काय काय वागत होती. म्हणजे शरद पवारांनी जेव्हा पुलोद वगैरे जे काही सगळं केलं होतं, जे बंड सगळं केलं होतं, ते देखील त्या काळात केलं होतंच की. पण आता फक्त शिंदेंचंच बंड जे मीडियामध्ये जास्त लोकांना कळतंय त्यामुळे ते जास्त वाटतंय. नाहीतर राजकारणात गद्दारी म्हणा किंवा बंड करणं ह्या सगळ्या गोष्टी ह्या आपल्याकडे चालू असतात. फक्त आता त्याचं एवढं उदात्तीकरण झालं आहे सोशल मीडियामुळे.
सोशल मीडियामध्ये जास्त दिसतंय ते.
पण चुकीचंच आहे, जी गोष्ट चुकीची चुकीचीच आहे. निष्ठा ही काय असते ही तुम्ही जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर महाराष्ट्र सैनिकांना विचारा. गेली 18 वर्ष कुठल्याही प्रकारची सत्ता नसताना माझ्यासारखे, मी काहीच नाही, माझ्यासारखे असे बरेचसे लाखो तरुण फक्त राजसाहेबांवरती विश्वास ठेवून काम करतायत.
बरोबर.
सगळ्यांना विश्वास आहे आज न उद्या ह्या माणसाला सत्ता येईल आणि त्यावेळेला जगाला हेवा वाटेल असा महाराष्ट्र जो घडणार आहे त्यासाठी आम्ही सगळेजण एक स्वप्न एकत्रित बघितलेलं आहे, त्याची वाट बघतोय. आणि मला असं वाटतंय की आत्ता ह्या क्षणाला जे राजसाहेबांनी यावेळेस प्रचारात आघाडी घेतलेली आहे, राजसाहेबांनी यावेळेस जे भूमिका घेऊन लोकांसमोर जात आहेत आणि त्यानंतर आम्ही जेव्हा दारोदारी प्रचार करताना लोकांचा रिस्पॉन्स येतोय, मला असं वाटतं की आता ती वेळ जवळ आलेली आहे.
तरुणांमधला एक शेवटचा प्रश्न, त्याच्यानंतर आपण विधानसभेवरती येऊया. तरुणांचं एक असं मत आहे की राजकारण नकोच आता, कारण एवढी खिचडी झाली, घाण झाले. तरुणांना एक सल्ला काय द्याल तुम्ही आता की राजकारण यायला पाहिजे की नकोच ते यायला?
नाही, राजकारणात 100% यायलाच पाहिजे. आणि कसं आहे, जर स्वच्छ करायचं असेल, आपल्या सगळ्यांचाच एकमत आहे की राजकारण गलिच्छ झालेलं आहे, पण जर राजकारण स्वच्छ करायचं आहे तर ते तिथे येऊनच करावं लागेल ना. कोणीतरी येईल म्हणजे आपल्याकडे एक एकेरी बोलतो की शिवाजी जन्मावा पण कोणाच्या बाजूच्या घरात. आपण तसंच जर वागत राहिलो ना तर आपल्याला तेच निर्णय मिळणार, आपली परिस्थितीच राहणार. आपण स्वतःला बदललं पाहिजे, तरुणांनी राजकारणात आलं पाहिजे, चांगल्या लोकांनी राजकारणात आलं पाहिजे, तर हे सुधारेल ना. नाहीतर मग राजकारण म्हणजे काय म्हणतात ना, बदमाश लोकांचा शेवटचा अड्डा आहे, ते तसंच राहील.
त्याला साफ करण्यासाठी तरुणांनी.
साफ करण्याची जबाबदारी आपलीच आहे ना. बरं, हा देश कोणाचा आहे? आपला आहे. बरं, आपण एवढा टॅक्स देशाला देतो, तर त्या बदल्यात जर आपल्याला काही गोष्टी बरोबर मिळत नसतील तर त्या विरोधात कोणी उभं राहायचं? आपणच उभं राहिलं पाहिजे.
बरोबर.
त्यामुळे ही जास्त करून जबाबदारी तरुणांचीच आहे. आणि म्हणून माझी अशी इच्छा आहे की ज्येष्ठांनी आता तरुणांना जबाबदारी दिली पाहिजे की तुम्ही सांभाळा, आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करतो.
परवा दिवशी म्हणजे मागच्या काही दिवसामध्ये राजसाहेबांची सभा झाली ठाण्यामध्ये. त्या सभेमध्ये आपण भाषण केलं, ते प्रचंड गाजलं. त्या भाषणामध्ये आपण एक उल्लेख केलेला की तुमच्या मतदारसंघातले उमेदवार असे आहेत की 2014 साली त्यांची संपत्ती एवढी होती आणि आत्ता बलाढ्य झालेली, 300 कोटीच्या आसपास काहीतरी संपत्ती झालेली. पण अशाच उमेदवारांवरती ईडीच्या देखील काही धाडी पडल्या होत्या, परंतु ते त्यावेळेला ईडीच्या भीतीने दुसऱ्या पक्षामध्ये गेले आणि ते सगळं मॅटर आता शांत झालं, कोण बोलायला तयारच नाही आहे. त्याच्याबद्दल तुमचं मत काय आहे?
लोक जरी उघडपणे बोलत नसले ना तरी लोकांना माहिती आहे मतदाना दिवशी काय करायचं काय नाही ते. 2014 साली त्यांनी संपत्ती 16 कोटी दाखवली होती आणि आत्ता त्यांनी काहीतरी 330 का 350 कोटी ऑन पेपर दाखवलेली आहे.
म्हणजे 10 वर्षामध्ये एवढी संपत्ती वाढू शकते?
मी त्याही भाषणामध्ये तेच म्हटलं की कोरोना काळात आपल्या सगळ्यांचे धंदे बुडाले, लोकांचे व्यवसाय हे झाले, ठप्प झाले, लोकांच्या नोकऱ्या गेल्या, देशोधडीला लागली लोकं.
हो ना,
आणि अशा काळी एखाद्या व्यक्तीकडे एवढी संपत्ती येते कुठून? बरं, याच व्यक्तीवरती आज जर म्हणजे भाजपचे किरीट सोमय्या होते आणि त्यांचे सर्व ठाण्यातले आत्ताचे जे काय आघाडीचे सगळे भाजपचे पदाधिकारी आहेत, हे सगळेजण आमच्याकडे पोलीस स्टेशनला बसून असायचे की यांच्यावर गुन्हा दाखल करा, यांना अटक करा, गुन्हा दाखल करा. आता काय झालं त्याचं? आणि मुळात एखादी व्यक्ती जर अशा प्रकारे चुकीच्या मार्गाने पैसे कमवत असेल, त्याच्या ईडी 11.5 कोटीचा दंड लावत असेल, अशा घटना घडल्यानंतरसुद्धा जर अशाच लोकांना जर लोकं निवडून दिले, लोकांनी निवडून दिलं, तर मग ह्या लोकांना हेच वाटणार की आम्ही जे भ्रष्टाचार करतो तो योग्य आहे.
बरोबर.
त्यामुळे लोकांनी यांना ची जागा दाखवून दिली पाहिजे की तुमच्यासारखी भ्रष्टाचारी लोकं आम्हाला आता नकोत.
तुमची देखील लढाई जनशक्ती विरुद्ध धनशक्ती आहे, कारण तुमच्या ऑपोजिट उमेदवारांकडे प्रचंड धन, आता तुम्ही बोललाच, तर ह्या धनशक्तीला कसं तुम्ही जनशक्तीच्या मार्गाने परास्त करणार आहात?
बघा, म्हणजे अगदी साधं उदाहरण द्यायचं म्हटलं आता तर आत्ता इंडिया वर्ल्ड कप जिंकली होती, बरोबर.
हां,
न्यूझीलंड आत्तापर्यंत कधी इंडिया जिंकली नव्हती, पण आत्ता न्यूझीलंड इंडियामध्ये आली आणि इंडियाला 3-0 व्हाईट वॉश देऊन गेली.
बरोबर बरोबर
त्यामुळे सामना सामना असतो, त्यात तुमच्याकडे काय आहे काय नाही आहे हे सगळं महत्त्वाचं असतं. तुम्ही त्या दिवशी कसं खेळता, तुम्ही ते 15 दिवस राजकारण त्यात काय करता आणि लोकांच्या मनात काय चालू आहे. आपल्याकडे आहे ना सत्ताधारी, राजसाहेब सांगतात नेहमी, सत्ताधारी पक्ष म्हणजे विरोधी पक्ष जिंकत नसतो, सत्ताधारी पक्ष हरत असतो. त्यामुळे लोकांचा आता ह्या चारी पाची पक्षांवरती प्रचंड राग आहे.
बरोबर
सो लोकांना शिंदेंवर राग आहे, लोकांना फडणवीसांवर राग आहे, लोकांना पवारांवर राग आहे, आणखी लोकांना काँग्रेसवर राग आहे. लोकांना सगळ्यांवरच्या ह्या इतर 5 वर्षात जे काय घाणेरडं राजकारण झालं ह्या सगळ्यांवरती लोकांना राग आहे. लोकांचं असं आम्ही फिरत असताना लोकांचं मत असतं की बाबा राजसाहेबांना एक संधी द्यायला पाहिजे.
बरोबर.
हां, मी लोकांना पण सांगतो, तुम्ही उमेदवार आमच्याकडे बघू नका, मी कधी तुम्हाला ओळखत नसेल, तुम्ही मला ओळखत नसाल, पण राजसाहेबांना एक संधी द्या, राजसाहेब आमच्याकडून चांगलं काम करून घेतील.
शेवटी पक्षाचा नेता कोण आहे तो काम करून घेत असतो.
बरोबर.
हां,
मग आता आपल्या माजिवडा ओवळा ह्या विधानसभेमध्ये अशा कुठल्या प्रमुख समस्या आहेत ज्या समस्यांमुळं जनतेला प्रचंड प्रमाणात त्रास होतोय आणि जे विद्यमान आमदार आहेत त्यांच्याकडनं वारंवार दुर्लक्ष केलं गेलं आहे पाठीमागच्या 10 वर्षामध्ये, 15 वर्षामध्ये?
आता 15 वर्ष यांची सत्ता आमदार म्हणून आहे, पण गेली 30-40 वर्ष ह्या सगळ्या शिवसेनेची सत्ता, मग ती उबाठा असो या शिंदेगट असो, या शहरावरती आहे. आज जर तुम्ही बघाल या शहरामध्ये एकही चांगलं MBBSचं कॉलेज नाही, एकही चांगलं मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट नाही, एकही चांगलं इंजिनिअरिंगचं कॉलेज नाही. इथल्या सर्व मुलांना 2-2 तास 3-3 तास प्रवास करून नवी मुंबईला, कधी मुंबईला किंवा या सगळ्या शहरांच्या बाहेर जाऊन शिक्षण घ्यावं लागतं. त्यांचा जाणारा पैसा, त्यांचा जाणारा वेळ, त्यांची सुरक्षा, या सगळ्या गोष्टी कॉम्प्रोमाइज करून त्यांना ते सगळं शिक्षण घ्यावं लागतं. पण त्या उलट इकडे टाटा आला आहे, ते वाधवा आला आहे, इथे हिरानंदानी आहे, इथे लोधा आहे, रुस्तमजी आहे, शापूरजी पालमजी आहे, म्हणजे सगळे टॉपमोस्ट बिल्डर जे आहेत ते ठाण्यामध्ये आलेत.
बरोबर.
पण शिक्षण संस्था आलेल्या नाहीत, सिम्बॉसिस आलेलं नाही आहे, वेलिंगकर आलेलं नाही आहे, DY Patil आलेलं नाही आहे, भारती विद्यापीठ आलेलं नाही आहे. मग हे अपयश कोणाचं?
ही मोठी समस्या आहे मुलांसाठी.
सगळ्यात मोठी समस्या ही आहे. कसं आहे, हा देश जर तरुणांचा आहे आपण म्हणतोय, हा मतदारसंघ तरुणांचा आहे, तर मग त्या तरुणांसाठी तुम्ही काय करताय असं तरुणांनी विचार केला पाहिजे. दुसरी गोष्ट अशी आहे की इकडे पाण्याची प्रचंड समस्या आहे. म्हणजे घोडबंदर विभागामध्ये मी फिरत असताना लोकांनी मला सांगितलं की आम्ही घर घेताना एक 90 लाखाचं एखाद कोटीचं घर तर घेतोच आहोत, पण आम्ही दर महिन्याला आमच्या बिल्डिंगचा 1.5-2 लाखाचा पाण्याचा टँकरचे पैसे भरतोय. बरं, हे टँकरवाले कोण आहेत? हे सगळे ह्याच यांच्याच पक्षाचे आहेत.
अच्छा.
मग तुम्ही 15-15 टर्म म्हणजे 15-15 वर्ष येऊन जर तुम्ही पाण्याची समस्या सोडू शकत नसाल तर तुम्ही पुन्हा निवडणुकीला सामोरे कसे जाताय? त्याबरोबरीने त्यांचं वाहतूक कोंडी समस्या खूप मोठी आहे. घोडबंदर रोडला जर तुम्ही रस्ते बघितलेत तर वाहतूक कोंडी ही याला बहुतांश कारण हे निकृष्ट दर्जाचे रस्ते असतात. मी तुम्हाला म्हणजे एक ॲफिडेविट सांगू शकतो, ज्याप्रमाणे राजसाहेबांनी नाशिकमध्ये चांगले रस्ते करून दाखवले तसे ठाण्यामध्ये रस्ते चांगले करायचे असतील तर तुम्ही मला एक संधी द्या. मी तुम्हाला सांगतो आपल्यामार्फत आणि माझ्या वचननाम्यात देखील सांगेन की रस्त्यांचं जे काम होतं त्यामधला एकही टक्का कमिशन मी घेणार नाही आणि रस्त्यांचं काम चांगलं दर्जाचं करून देईन, जेणेकरून वाहतूक कोंडी ही समस्या काही प्रमाणात म्हणजे बहुतांश प्रमाणात तर कमी होईलच होईल.
बरोबर.
पाणी समस्येचं नियोजन तुम्हाला करावंच लागेल. आपल्याला 2016 साली सांगितलं होतं की इथून पुढे घोडबंदरला एकही बिल्डिंग बांधू नका, पाण्याचं नियोजन होणं कठीण आहे.
अच्छा.
पण हे फक्त शहरं वाढत आहेत, त्याचं कोणी नियोजन करायला तयार नाही आहे. हे करायला हवं ना. आज आपण बघतोय की आता मी एक BSc computer science केलेला विद्यार्थी आहे, तरुण आहे. आता मी विप्रोमध्ये काम केलं, आता राजकारणात आलो.
आज जर आपला आमदारच 10वी पास असेल तर मग तरुणांनी, सुशिक्षित तरुणांनी राजकारणातून फायदा काय? लोकांनी पण निवडताना तसा माणूस निवडला पाहिजे ना.
बरोबर.
जबाबदारी लोकांची आहे. मी जेव्हा कमिटीमध्ये मिटिंगला जातो सोसायटीची, तेव्हा त्यांना मी विचारतो तुमचं शिक्षण किती? ते गर्वाने सांगतात मी MTech केलं आहे, मी BTech केलं आहे, मी MBA केलं आहे. अरे मग तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये, बिल्डिंगच्या ऑफिसमध्ये एखादा क्लर्क असेल, ॲडमिनचं काम करणारा असेल, ऑफिसचं सांभाळणारा असेल, तो ग्रॅज्युएट बघता, तो 12वी पास बघता. अरे मग एवढ्या मोठ्या मतदारसंघाचा आमदार तुम्ही 10वी पास का बघता? द्या ना तरुणांना संधी. या सगळ्या गोष्टीचं नियोजन जर करायचं असेल तर तसा अभ्यास पण असला पाहिजे. आज तुम्ही बघाल इथे टाटा विकासकाने खूप छान असं जिम्नॅस्टिक सेंटर बांधून दिलं आहे. आता ह्याला यांनी काय नाव दिलं आहे? ज्येष्ठ कवी साहित्यिक बाबूराव सरनाईक.
जिमनॅस्टिक सेंटरला.
जिम्नॅस्टिक सेंटरला नाव साहित्यिकांचं दिलं आहे.
अच्छा,
तुमचे वडील साहित्यिक होते म्हणता ना तुम्ही, मग एखाद्या वाचनालयाला नाव द्या, आम्हालाही आवडेल. त्याच्याच बाजूला एक असंच चांगलं गार्डन आहे, निसर्ग उद्यान, त्याला त्यांच्या आईचं नाव दिलं आहे, इंदिराबाई सरनाईक. त्यांनी निसर्गासाठी काय केलं होतं का? पर्यावरणप्रेमी वगैरे होत्या का त्या? काय आंदोलक वगैरे अशा होत्या का? मग तुम्ही तुमच्या कुटुंबियांची नावं कशासाठी देताय?
म्हणजे सरकारी संपत्तींसाठीच कुटुंबाची नावं दिली जातात.
हो बरं, ह्यासाठी यांचा एकही रुपया खर्च होत नाही, ठाणे महापालिकेचा एक रुपया खर्च होत नाही. विकासकाने जेव्हा ती डेव्हलपमेंट होते त्यावेळेला एक सुविधा भूखंड असतो, ती सुविधा ते महापालिकेला सगळी बांधून देतात, म्हणजे पूर्ण रेडी करून देतात.
बरोबर.
हां, आता इथेच तुम्ही बघाल 2 मिनिटावरती आहे सिंधुताई सकपाळ तिरंदाजी केंद्र. आता तिरंदाजी केंद्र म्हणजे आर्चरी, एखाद्या खेळाडूचं नाव द्या की. सिंधुताई सकपाळ समाजसेविका होत्या, त्यांच्या नावाने एखादं द्या, एखादं समाज मंदिर उभारा, समाज मंदिर हॉल सभागृह उभारा, त्याला नाव द्या, आमचं काही म्हणणं नाही. पण म्हणजे हा जो काही माइंडसेट आहे ना की जिकडे तिकडे माझ्याच घरच्यांची नावं किंवा सगळं हे कुठे थांबायला हवं.
नाही, खरं तर आता तुम्ही घोडबंदर रोडचा उल्लेख केला, मी त्या रस्त्याने बऱ्याच वेळा प्रवास केलेला आहे. तो घोडबंदरच्या तिथून प्रवास केल्यानंतर म्हणजे फाउंटन हॉटेलपासून वरती आल्यानंतर एवढी लाईन लागते ट्रॅफिकच्या त्या ट्रकवाल्यांची वगैरे, आणि एवढे रस्ते खराब होतात वारंवार, रस्त्यांची फक्त मलमपट्टी केल्यासारखं होतं आणि ते परत रस्ते खराब होतात. तर हा शिक्षणाचा अभाव कमी असल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी कळत नाही त्यांना.
नाही, म्हणजे मी अगदी काही शिक्षणाला मी दोष देणार नाही. शिक्षण जे आता बघ कसं आहे, त्यांच्याकडे जे USP आहे ते ते लोकं सांगतात. तसं माझा हा पॉझिटिव्ह गोष्ट आहे की मी BSc computer science केलेला आहे, तर मी ते सांगतोय की हां मी शिक्षित आहे. तुमची इच्छाशक्ती जास्त महत्त्वाची आहे.
बरोबर.
हां, ह्या लोकांची इच्छाशक्तीच नाही आहे की असं काय करावं, चांगले रस्ते द्यावेत किंवा काय करावं. ह्यांचं ठरलेलं आहे दिवाळीला सगळ्यांना घरपोच दिवाळी द्यायची, पण ही कुठून येते? एवढे पैसे यांच्याकडे येतात कुठून? आज 5,40,000 लोकसंख्या आहे, मतदारसंख्या आहे, म्हणजे हे रजिस्टर वोटर आहेत, म्हणजे अनरजिस्टर लोक राहणारी असली पकडली तर 6.5 लाख जवळजवळ असतील, लाखभर लोक एक्स्ट्रा पकडूया.
बरोबर.
मग 6.5 लाख लोक म्हटले तर तरी तरी 2 लाख घरं झाली. मग ह्या 1.5-2 लाख घरांच्या घरोघरी दिवाळी पोचवायची, हे कसं शक्य होतं आहे लोकांना? हा पैसा कुठून येतो?
हे लोकांना कळलं पाहिजे. हा तुमच्याच टॅक्समधला पैसा, हा तुमच्याच तुम्हीच जे टॅक्स भरता त्यातून या लोक कामं घेतात. इथे हजारो कोटींची कामं झाली आहेत या मतदारसंघात. कुठे झालीत कामं? आत्ता गणपतीमध्ये सगळ्यांनी बॅनर लावले होते, हे काम आमदार निधीतून झालं म्हणून, त्याच रस्त्यांचं. तो रस्ता तुम्हाला माहिती आहे, फाउंटनचे तुम्ही म्हणताय, तो दोन्ही बाजू बंद करून 8 दिवस तो रस्ता विस्ता करून घेतला, काही नाही, 8 दिवसात वाहून गेला.
बरोबर. बरोबर.
मग त्याची जबाबदारी कोण घेणार? आणि लोक काहीतरी जबाबदारी सिद्ध करा ना तुम्ही, काहीतरी यांना आरोप यांच्यावर सिद्ध करा. यांना EDने कारवाई केली, यांच्यावरती दंड लागला, यांनी तुमच्या पैशातून सगळा आतापर्यंत भ्रष्टाचार केला आहे, विकास केलेला नाही आहे. तुम्ही जर त्यांना मतदान पुन्हा केलं तर त्यांना असं वाटणार की आम्ही आत्तापर्यंत जे वागतो ते बरोबर होतो, आम्ही पक्ष सोडला, आम्ही गुवाहाटीला गेलो. अरे गुवाहाटी काय हिंदुत्वासाठी नव्हतं, प्रॉपर्टीसाठी होतं,
स्वतःचं प्रॉपर्टी वाचवण्यासाठी होतं.
दुसरं काय होतं? बघा, माझा प्रताप सरनाईक यांना वैयक्तिक कुठलाही विरोध नाही, पण राजकीय दृष्ट्या ह्या ज्या गोष्टी जे चुकतायत ते विरोधक म्हणून मी बोललं पाहिजे.
बरोबर. पण तुम्हाला काय वाटतं की आज आपण 21व्या शतकामध्ये जगतोय आणि भारत स्वतंत्र झाल्यानंतर जर 60-70 वर्षानंतर आज पाणी, रस्ते आणि ह्या मुद्द्यांवरती जर निवडणुका लढाव्या लागत असतील तर आपण केलं काय नक्की 60-70 वर्षामध्ये, हा प्रश्न नक्कीच जनतेला पडला असेल.
आणि जनतेला प्रश्न पडतायत यावेळेस, लोकांना फिरताना लोक म्हणतायत की आम्हाला ह्या गोष्टी नाही पटत आहेत. फक्त त्यांनी त्या 20 तारखेला बरोबर मतदान केलं पाहिजे. तर कसं आहे, तुमच्याकडे 5 वर्षांनी एक संधी असते. sandip pachange नाही आवडला, बदलला, मग तुम्ही ते करू शकता ना. 5 वर्षाने तुम्ही बदला ना. मी नाही चांगलं काम केलं ना तर पुढच्या 5 वर्षांनी मला बदला, पण प्रत्येकाला एक संधी द्या. बघा की त्याला काय तुम्हाला द्यायचं तो हे आहे, तुम्हाला तो काय देऊ शकतो. आता माझ्या डोक्यात एक आहे की मला सगळ्यात पहिले चांगले रस्ते द्यायचे, चांगलं पाणी द्यायचं आहे आणि चांगल्या शिक्षण संस्था मला या मतदारसंघात आणायच्या आहेत, जेणेकरून इथला जो तरुण आहे हा चांगला डेव्हलप होईल. कसं आहे बघा, कोणत्याही माणसाला घर सोडून लांब जायचं नसतं, पण ह्या सगळ्या गोष्टी कारणीभूत ठरतात.
बरोबर.
माणूस जेव्हा, मुलगा जेव्हा मोठा होतो, 12वी 15वीपर्यंत येतो, 10वीपर्यंत येतो, त्याला कळतं की माझ्या इथे हे नाहीच आहे, मी काय आज ह्या वातावरणात का राहू. आणि आपल्याकडे जो चांगला सुशिक्षित किंवा चांगला हुशार मुलगा जो आहे आपल्यातला, तो बाहेर चालला आहे, याला कारणच ती आहेत.
बरोबर.
आज मी साधं तुम्हाला उदाहरण देईन, रशियाचं उदाहरण देईन की आज मला वाटतं रशिया, जॉर्जिया तिकडे आपल्या ठाण्यातले, महाराष्ट्रातले बरेचसे तरुण MBBSसाठी तिकडे जातात. म्हणजे त्यांनी अशा संस्था उभारल्या आहेत, अशा युनिव्हर्सिटी उभारल्या आहेत की त्या त्यांच्या देशाला पुरून बाकी देशातले विद्यार्थी तिकडे शिकू शकतात. आपण काय करतोय, जेव्हा की आपल्याकडे शिकवण्यासारखं खूप आहे.
बरोबर.
आपल्या देशातलं नॉलेज, जे आपला इतिहास खूप चांगला आहे, लोकं आपल्याकडे शिकायला येत होती. तक्षशिला, नालंदा यासारखी विद्यापीठ आपल्याकडे मोठी होती.
मोठमोठे विद्यापीठ आपल्याकडे होते.
मग आपण काय करतोय, आज मुंबई विद्यापीठाची काय हालत आहे, ह्या सगळ्याचा विचार राजकारणाने केला पाहिजे ना. पण हे फक्त यांचेच प्रॉपर्टी वाढवत चाललेत, त्याच्या पलीकडे हा विचारच करत नाही ते लोकं. आता ठाण्यामध्ये जर सांगितलं तुम्हाला की हा बा ही 5 ठिकाणं महत्त्वाची आहेत, या ठिकाणी तुम्ही तुमच्या घरी कोणी आले पाहुणे तर फिरायला घेऊन जाऊ शकता, नाही आहेत.
मग तुम्ही करताय काय? स्मार्ट सिटी, स्मार्ट सिटी सगळीकडे फक्त बोंबलत फिरायचं. कुठली स्मार्ट सिटी? आज 720 कोटी जो टॅक्स महापालिकेला गोळा होतो त्यातला जवळजवळ 240 ते 230 कोटी हा फक्त घोडबंदर रोडमधनं मिळतोय. म्हणजे 40% 50% टॅक्स फक्त तुम्हाला घोडबंदर रोड देतोय आणि त्याबद्दल तुम्ही त्याला काय देता? मग करदात्याला जर कर भरून सुविधाच मिळणार नसतील तर याची जबाबदारी निश्चित लोकांनी केली पाहिजे.
sandip pachange यांना जनतेने यावेळेला आशीर्वाद दिला आणि जर तुम्ही विधानसभेमध्ये पोहोचलात, तुमची अशी कुठली तीन कामं तुम्ही डोक्यामध्ये ठेवलेली आहेत की मी प्रथम त्या तीन कामांना प्राधान्य देईन?
3 कामं, माझा नंबर बॅलेट बॉक्सवरती 3 आहे, त्यामुळे मी 3 कामांवरती जास्त लक्ष देणार आहे. इतरही कामं आहेत पण 3 कामं खूप प्रमुख आहेत. एक तर वाहतूक कोंडी घोडबंदर रोडची, दुसरी पाण्याची समस्या आणि तिसरी इथे चांगल्या शिक्षण संस्था आणणं. कारण का फ्युचरचा विचार केला पुढच्या पिढीचा तर शिक्षण चांगलं मिळालं पाहिजे. आणि पाणी जर दैनंदिन समस्या आहे, दररोज आपल्याला लागणारी गोष्ट आहे, ती आपण बेसिक गोष्ट तरी लोकांना देऊ शकलोच पाहिजे. मला वाटतं येत्या 4 ते 6 महिन्यामध्ये त्याच्यावर मी तोडगा काढेन की पाणी समस्या सगळ्यांची या घोडबंदरवासींनी सुटलेली असेल. आणि वाहतूक कोंडी काय कसं आहे, लोकं खूप कष्टाने काम करत असतात, लोकांची काय फार अपेक्षा नसते. आज घोडबंदर पट्ट्यातले लोकं बघितले सगळी लाख 1.5 लाख पगार कमवणारी लोकं आहेत, काही गरीबही आहेत नो डाऊट, पण श्रीमंत लोकं बऱ्यापैकी चांगली सुशिक्षित आणि चांगल्या परिस्थितीतली लोकं आहेत. ते त्यांच्या तरी परीने सगळ्यांचं घर चालवत असतात, कष्टाने करत असतात. त्यांना घरी यायचा जो बेसिक त्रास आहे तो जरी दूर झाला तरी ते सुखी आयुष्य जगू शकतात. म्हणजे एवढ्या मूळ शहरात घर परवडत नाही म्हणून लोकांनी घोडबंदरला घर घेतलेली आहेत. मूळ शहरात 3 कोटीचं घर परवडत नाही म्हणून 80-90 लाखाचं घर घोडबंदरला सगळ्यांनी घेतलेलं आहे. मग आता त्यात प्रवासात जर 2-2 तास जाणार असतील तर त्यांचं जीवन कसं काय चांगलं राहील? त्यामुळे लोकांचं जीवन सुसह्य व्हावं, नागरी जीवन सुसह्य व्हावं हेच राजकारण्यांचं काम असलं पाहिजे. बाकीचे तुमच्याकडे काय मागत नाहीत. आता तुमच्याकडे पहिले लोक यायचे राजकारण्यांकडे, तुमचं शिफारसपत्र द्या, हां मला ओळखपत्र द्या, हे द्या. आता काय उरलेलं नाही तसं, किंवा अटेस्टिंगसाठी या. त्यामुळे कुठल्याही गोष्टी राजकारण्यांकडे लोकांचं तशी जात नाहीत पहिल्यासारखी, आणि ह्या लोकांची तशी काही तुमच्याकडनं अपेक्षा पण नसते. तर मला असं वाटतं की ह्या एकदम बेसिक गोष्टी आहेत. घर घेतल्यानंतरच्या पाणी आणि माझ्या घरापर्यंत येणारा रस्ता, माझ्या इथलं दळणवळण, मला घरातून समजा मूळ शहरात जायचं तिथे असलेली बस व्यवस्था, तिथे असलेल्या ट्रान्सपोर्ट सिस्टीम ही कशी चांगली राहील, ह्या बेसिक गोष्टीसुद्धा मिळाल्या नाहीत. त्या मी माझ्याकडनं नक्की देण्याचा आटोकाट प्रयत्न करीन आणि मला पूर्ण गॅरंटी आहे या गोष्टी मिळू शकतात. यात काहीही रॉकेट सायन्स नाही, या बेसिक गोष्टी आहेत. जग खूप पुढे गेलं आहे, आपण ह्याच गोष्टीमध्ये अडकून आहोत.
जनता शेवटच्या 1-2 दिवसामध्ये जे काही गेम चेंजर होतं रात्रीच्या काळामध्ये, ह्याला तुम्ही जनतेला काय सांगाल?
<laughs> नाही का, खाओ पिओ सबसे, वोट करो मनसे.
क्या बात आहे. एक शेवटच्या याच्यामध्ये आपण आता विधानसभा निवडणूक आहे, 20 तारखेला निवडणुका आहेत, तुम्ही काय जनतेला आव्हान करताय आपल्या माजिवडा या विधानसभेतील?
माझं लोकांना एवढंच आव्हान आहे, तुम्ही 15 वर्ष यांना निवडून दिलं, नगरपालिकेला महानगरपालिकेला यांना 20-30 वर्ष सत्ता दिलीत. तुमच्या दैनंदिन जीवनातल्या ज्या तुम्हाला घराच्या बाहेर पडल्यानंतर ज्या समस्या जाणवतात त्या सुटल्यात का? त्या जर सुटल्या असतील तर तुम्ही यांना मतदान करू शकता, पण जर त्या सुटल्या नसतील तर यांना घरी बसवा. उद्या आमच्याकडनं नाही झालं काम, आम्हाला घरी बसवा. पण आम्ही तुम्हाला एक खात्री देऊ शकतो की ह्यांनी जी तुमची परिस्थिती खराब करून ठेवलेली आहे आज ठाण्याची, तशी आमच्याकडनं अजिबात होणार नाही. कारण का गेली 18 वर्ष मी बघतोय राजकारणामध्ये त्याच त्याच समस्यावर निवडणुका होत आहेत. आम्हाला काहीतरी बदल हवा आहे. आम्ही ह्या परीपेक्षाही वेगळं काहीतरी लोकांना देऊ इच्छितो. ही इच्छा आमच्यामध्ये आहे, आमचा तेवढा अभ्यास आहे आणि मुळात आमचा नेता ॲस्थेटिक विजन असलेला, फ्युचरचा विचार करणारा असा नेता फक्त आमच्याच पक्षाकडे. आज तुम्ही बघाल तर कुठल्याही राजकीय पक्षाने आत्तापर्यंत ब्लू प्रिंट आणलेली नाही. विकास आराखडा हा आणणारा हा एकमेव पक्ष आहे. त्यामुळे तुम्ही आम्हाला एक संधी दिली पाहिजे आणि आम्ही त्या संधीचं सोनं करू आणि तुमचं जे मत आहे ते कर्ज स्वरूपात आम्हाला द्या. पुढच्या वेळेला आम्ही तुमच्याकडे मत मागताना आम्हाला कुठल्याही प्रकारे असं विनवणी करावी लागणार नाही. तुम्ही स्वतःहून म्हणाल की आम्हाला या भागामध्ये मनसेने खूप चांगलं काम केलं आहे, पुन्हा आम्हाला मनसेचा आमदार हवा.
नक्कीच हे होते आपले माजिवडा विधानसभेचे मनसेचे उमेदवार sandip pachange दादा. असे उच्च शिक्षित तरुणांनी राजकारणाकडे आकर्षण होण्याचं हे असे कारण आहेत. बघा, उच्च शिक्षित तरुण राजकारणामध्ये जेव्हा येतात तेव्हा समस्यांचं सगळं त्यांना समस्या काय आहेत ते माहिती असतात आणि त्याच्यावरती निराकरण कसं करायचं या सगळ्या गोष्टी माहिती असतात. आता जनतेने देखील या ठिकाणी वारंवार एकाच व्यक्तीला निवडून दिलेलं आहे. यावेळेला जनता नक्की विचार करावा अशी माझ्या देखील जनतेला साध राहील. तर खूप खूप धन्यवाद, आपल्या वेळात वेळ काढून व्यस्त कामातून आम्हाला वेळ दिला त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
Thank you.